सोलापूर बाजार समितीची निवडणूक होणारच डॉक्टर बसवराज यांची माहिती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया न थांबता चालूच राहील आणि सप्टेंबर मध्ये मतदान होईलच अशी भूमिका राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर बसवराज बगले यांनी मांडली आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाला दोन वेळा दिलेली मुदतवाढ चौदा जुलै रोजी संपणार असून जिल्हा उपनिबंधक यांची प्रशासक म्हणून नियुक्ती होण्याचे संकेतही त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहेत सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षीय स्वाभिमानी आघाडीची घोषणा बसवराज आणि अन्य नेत्यांनी एकत्र येऊन केली आहे त्यामुळे काँग्रेस नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे कारण त्यांनी दोन स्वतःचे पॅनेल उभे करून सत्ताधारी मंडळींना जेरी सांडले होते यंदा मात्र भाजप आणि काँग्रेस मधील गटबाजीचा फायदा घेऊन आपली सर्वपक्षीय स्वाभिमानी आघाडी सत्तेवर आणण्याचा गनिमिकावा त्यांनी आखल्याची चर्चा आहे डॉक्टर बगले यांच्या हातात उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा लगाम असल्याने ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी राज्य सरकारने किंवा सहकार प्राधिकरणाने कुठलाही निर्णय घेतलेला नाही पणन विभागाच्या कुठल्याही निवडणुकीसाठी त्या ठिकाणी राज्य सरकारनं स्थगिती दिली नाही म्हणून राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणाच्या वेळापत्रकानुसार प्रक्रिया सुरू आहे सोमवारी एक जुलै चोवीस रोजी सोलापूर बाजार समितीची प्रारूप मतदार यादी या ठिकाणी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक श्री किरण गायकवाड साहेब जाहीर करणार आहेत दहा तारखेपर्यंत त्या यादीवर आक्षेप नोंदवणे किंवा हरकती नोंदवणे किंवा दुरुस्ती करणे कि ही बाब होणार आहे त्यावर अंतिम निकाल होऊन चोवीस तारखेला अंतिम मतदार यादी जाहीर झाल्यानंतर निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर होईल सत्ताधाऱ्यांनी गेल्या पाच वर्षात कुठल्याही प्रकारची शेतकरी हिताची धोरणं या ठिकाणी राबवली नाहीत दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्तता केली नाही त्यामुळं दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या सर्वपक्षीय समविचारी लोकांनी एकत्र येऊन सर्वपक्षीय स्वाभिमानी आघाडीची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे निवडणुकीला पात्र असणाऱ्या दक्षिण आणि उत्तर सोलापूर या दोन्ही तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य आणि विकास सोसायटीचे चेअरमन व्हाय सेअरमन संचालक आणि व्यापारी मतदारसंघातील दोन प्रतिनिधींसाठीची त्यांची नावं आणि तोलार मतदारसंघातून शिवाय ग्रामपंचायतीतल्या चार उमेदवारांची नावं जवळपास निश्चित के केलेली आहेत कोणत्याही परिस्थितीत सोलापूर बाजार समितीची निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी घ्यावी अशी विनंती रीट पिटिशन तीनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीसनुसार मी मान्य मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे जुलैच्या पहिल्या आठवड्यात त्यावर अंतिम निर्णय होईल आणि कोणत्याही परिस्थितीत सोलापूर बाजार समितीची निवडणूक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सब्स्क्राइब करा हो।